शिंदे गटाला आता चार अपक्ष आमदारांचा पाठिंबा मिळाला आहे. सध्या शिवसेना धनुष्यबाणावर 57 विजयी आमदार आहेत. त्यात आता अपक्ष समर्थक चार आमदारांचा पाठिंबा शिंदे सेनेला मिळाला आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर आता महायुती सत्ता स्थापन करणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. यात शिंदे गटाचे 57 अधिकृत आमदार चिन्हावर निवडून आलेले आहेत. त्यानंतर आता शिंदे गटाला चार अपक्ष आमदारांचा देखील पाठिंबा मिळणार आहे. त्यामुळे शिंदे सेनेची ताकद अजून वाढणार असल्याचं दिसत आहे. त्या दृष्टीने आता चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या आमदारांचा आकडा 61 वर पोहोचणार आहे. यानंतर आता राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचा मोठा पक्ष म्हणून शिवसेना शिंदे गट ओळखला जाणार आहे. जुन्नर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडून आलेल्या शरद भिकाजी सोनवणे यांनी आपला पाठिंबा शिंदेंच्या शिवसेनेला जाहीर केलाय. यासोबतच गंगाखेडच्या रत्नाकर गुटे, शिरोळमधून निवडून आलेले राजेंद्र पाटील यड्रावकर आणि हातकणंगलेचे अशोक माने यांनी आपला पाठिंबा दिला आहे. त्यामुळे शिवसेनेची ताकद वाढणार आहे.